नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आम्ही हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल डिमांड आहे आज आमच्या घरात, म्हणजे आज करायचं आहे बटर चिकन आणि नान किंवा आपण मैद्याच्या रोट्या वगैरे म्हणतो ते. तर आज तो बेत आहे. तर त्यासाठी मी घेतलं आहे इथं चिकन. तर बटर चिकन करायचं आपल्याला, त्याची आपण रेसिपी बघूया पहिल्यांदा. तर हे बटर चिकनसाठी मी घेतलं साडेतीनशे ग्रॅम चिकन. शक्यतो बोनलेस असेल तेवढं घ्यायचं चिकन आणि मिक्स असेल तर नाही मिळालं तर मिक्स चालतेच आहे मग. तर असे छोटे पीसेस मध्ये करून घ्यायचं, खूप मोठे पीस नसतात बटर चिकन मध्ये. तर छान असं चिकन पहिल्यांदा धुवून घ्यायचंय, दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घ्या. त्याच्यात सगळं पाणी ड्रेन करून घ्यायचंय. असं कोरडे पीसेस घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालण्यासाठी लागणार आहे आलं लसूण पेस्ट. ही बघा, आलं लसणाची पेस्ट लागणार आहे. मिरची पण घातलेली मी याच्यामध्ये, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. दही लागणार आहे आपल्याला, तर हे दही घेतलेलं आहे मी. दही पण दह्यामध्ये पण जास्त पाणी नसावं, शक्यतो असं घट्टसर असं दही असावं. चला तर हे पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आपलं काम म्हणजे हे चिकन मॅरिनेट करून ठेवायचं असतं. तर यासाठी काय करायचं आपल्याला, सगळे मसाले आपण याच्यामध्ये घालून याला मॅरिनेट करून घ्यायचे. तर बघा, हळद घेतलेली एक अर्धा ते पाऊण चमचा, धना पावडर आहे एक चमचाभर घातली आहे मी, लाल तिखट आहे एक ते दीड चमचा मी घातलेला आहे. आणखी आपल्याला घालायचे ग्रेव्हीमध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आता आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी एक चमचाभर घालायची, पुन्हा नंतर आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचीच आहे. चिकन मसाला किंवा गरम मसाला कुठलाही घरात असेल अवेलेबल तो घालायचा आपल्याला, एक चमचाभर घालूया. दही आहे एक दोन चमचे दही घालायचे आपल्याला. आता आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी मीठ घालायचं याच्यामध्ये, पुन्हा मीठ आपण ग्रेव्हीमध्ये घालायचंच आहे. याशिवाय आपल्याला अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळायचे. तर लिंबातल्या बिया असतात त्या पहिल्यांदा काढून घ्यायच्या, नाहीतर कडवट होईल आपली भाजी सगळी. बटर चिकन आहे ते, तर या बिया पहिल्यांदा काढून घ्या आणि लिंबू पिळायचे. आता हे सगळं चिकन आहे ते मॅरिनेट करून ठेवायचं आपल्याला. याच्यामध्ये तुम्ही थोडासा ऑरेंज कलर पण घालू शकता, कारण आपण जे विकत दुकान हॉटेलमध्ये जे आपण चिकन खातो, आपण जे हॉटेलमध्ये चिकन खातो ते बघा रेड कलरचं असतं, तर तुम्ही त्याच्यामध्ये ऑरेंज कलर थोडासा ऍड करू शकता.
हे छान मिक्स करून काय करायचं, हे ठेवून द्यायचे आपल्याला. आता हे तुम्ही किती वेळ ठेवू शकता. जर तुम्हाला संध्याकाळी करायचं असेल तर सकाळी जरी फ्रीजमध्ये हे असं मॅरिनेट करून ठेवलं तर छान लागणार आहे, कारण हे छान मॅरिनेट होणार आहे आणि याच्यावर तिखट मीठ वगैरे मसाले वगैरे छान मुरले जाणार आहे चिकनमध्ये. तर या प्रकारे हे मॅरिनेट करायचे. फक्त याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आपल्याला, तर पाणी नको आहे आपल्याला अजिबात. हे बघा कोरडं आहे आपलं चिकन, अगदी पाणी बिणी काही नाही याच्यामध्ये. त्यामुळे चिकन धुतल्यानंतरही अगदी एक एक पीस असा बाजूला काढून घ्यायचा, पाणी त्याच्यामध्ये नको आपल्याला. तर बघा हे झालेलं मॅरिनेट. थोडंसं तेल घालायचं याच्यामध्ये, तेल राहिले आपलं घालायचं, एक दोन चमचे तेल घालायचं, मिक्स करून ठेवायचं. आता फ्रीजमध्ये ठेवा, कारण आता मी संध्याकाळी करणार आहे, तर मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते. तुम्ही लगेच करणार असाल तर एक वीस मिनिटं तरी कमीत कमी ठेवायला, बाकीची दुसरी तयारी करेपर्यंत. चला तर आपण हे ठेवून देऊया आता फ्रीजमध्ये, नंतर आपण मसाले करायला घेऊया. चला तर आपलं चिकन मॅरिनेट झाले आणि आपण करतोय आज बटर चिकन. हे बघा चिकन आपलं मॅरिनेट झाले, दुपारीच मॅरिनेट करून ठेवलंय, जवळजवळ दोन तास झालेले. आता त्याच्यासाठी आपल्याला ग्रेव्ही बनवायची. तर ग्रेव्हीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया आपण. तर तीन टोमॅटो मी वापरणार आहे याच्यासाठी. टोमॅटो जास्त वापरले जातात बटर चिकन मध्ये. कांदे घेतले मी इथे दोन, एक मीडियम साईजचा आहे आणि एक त्याच्यापेक्षा छोटा आहे बघा. किंवा तुमच्याकडे एकच मोठा कांदा असेल तर एक मोठा कांदा घेतला तरी चालणार आहे. तर हे चॉप करून घ्यायचे आपल्याला, कापून घ्यायचे ते. तर बघा गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला आता जी ग्रेव्ही करायची त्यासाठी जो मसाला आहे बटर चिकन साठी जी ग्रेव्ही बनवायची आपल्याला, तर त्यासाठीच आपण मसाला बनवून घेतोय. कांदा वगैरे आपल्याला भाजून घ्यायचा याच्यावरती कढईमध्ये. तर तेलकटच आहे कढई ही, त्याच्यामध्ये मी थोडंसं तळण तळलं होतं, तर त्याच्यामध्येच मी थोडंसं आता घालणार आहे बटर. बटर चिकन करतो म्हटलं थोडासा बटरचा वापर करायचाच आहे आपल्याला. हे बघा, आणि तेल आहे त्याच्यामध्ये थोडंसं, आणखी थोडं तेल घालूया आपण. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये काय करायचं, जो कांदा आपण कापून घेतलाय तो घालायचा.
बटर चिकन मध्ये खूप असे मसाले वगैरे जास्त गरम मसाले पडत नाही, कारण खूप सॉफ्ट अशी ही डिश असते. जसं तिखट झणझणीत वगैरे असलं काही नसतं याच्यामध्ये. कोणी अगदी लहान मुलं सुद्धा खाऊ शकते तितकी म्हणजे ती सॉफ्ट अशी डिश असते. कांदा थोडासा परतला गेलाय आपला. आता आपण टोमॅटो घालू याच्यामध्ये. टोमॅटो जे आपण तीन कापून घेतले होते ते घालायचे, हे पण परतून घेऊया. टोमॅटो चांगले सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं, कारण बटर चिकनची ग्रेव्ही खूप अगदी स्मूथ अशी असते. तर तसंच टोमॅटो आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत करायचं, शिजवून घ्यायचं. त्यामध्येच टाकणार आहे मी हे तीन ज्या सुक्या मिरच्या आहेत त्या घालणार आहे. इथं तीन चार मी हिरवी मिरच्या घेतल्या आहेत, हिरवी वेलची ती पण टाकणार आहे. जावित्रीचा हा तुकडा आहे तो घालणार आहे. काजू घेतले मी दहा बारा, ते घालायचे आपल्याला. बटर चिकन मध्ये काजू घालायचे, छान टेस्ट होते त्यामुळे, आणि ग्रेव्ही पण आपली चांगली चांगली थिक अशी होते. तर मग काय करूया, थोडंसं मीठ घालूया ह्याच्यावरती, म्हणजे टोमॅटो आपले सॉफ्ट होतील. थोडंसं घालूया मीठ. कढई तेलकट असल्यामुळे इकडे तिकडे घसरते. आपण काय करूया, त्याला दोन मिनिटं झाकून ठेवूया असं. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, कारण आपल्याला ग्रेव्ही एकदम स्मूथ करायची आणि त्यासाठी आपल्याला जे वाटण करायचंय ते एकदम स्मूथ पाहिजे आपल्याला. त्यासाठी काय करायचं, आपल्याला थोडंसं पाणी घातलंय मी, थोडं पाणी म्हणजे अर्धी वाटी पाणी घातलंय, अर्धी वाटी किंवा अर्धा कप म्हणतो आपण, थोडं पाणी घातलंय मी. गॅस थोडा बारीक करूया आणि ह्याला एक तीन ते चार मिनिटं थोडंसं शिजवू देऊ, म्हणजे ते सॉफ्ट होईल छान. तर बघा आपले टोमॅटो, कांदा, काजू हे सगळं छान असं शिजलं गेलंय. बघा किती सॉफ्ट झालेले. तर आपल्याला पाहिजे तसं शिजलेले. तर आता गॅस मी बंद करते. आता हे आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचं, म्हणजेच आपल्याला वाटण आहे आपलं, तर वाटून घ्यायचं. तर हे थंड झालं पाहिजे, तर थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवूया, नंतर हे वाटून घेऊया. मिक्सरवरती वाटून घ्यायचं आपल्याला बारीक करून.
चला तर आता आपण हे चिकन जे आहे ते ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपण घालूया बटर. एक दोन चमचे बटर घालायचं आपल्याला, कारण आपण बटर चिकन करतोय म्हटल्यावर बटर घालायचं आणि एक चमचाभर मी तेल पण घातलेले. तर दोन चमचे मी तेल घातले कारण आपल्याला हे चिकन आहे ते ड्राय रोस्ट करून घ्यायचंय. तर छान अगदी त्याला असं लालसर होईपर्यंत त्याला आपण रोस्ट करायचंय, पाणी वगैरे काही घालायचं नाहीये. तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय आपल्याला. तेल चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे. गॅस पण आपला मोठा असला पाहिजे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे सगळं करू करून घ्यायचंय. तर तेल गरम होतंय, गॅस मोठा करायचा आपल्याला आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला चिकनचे एक एक पीस आहेत आहेत ते असे कढईमध्ये असे पसरून ठेवायचे आपल्याला. एक एक पीस असा वेगळा ठेवायचे तो रोस्ट करण्यासाठी. सगळे पीसेस आपण हे असेच कढईमध्ये ठेवूयात. चला तर हे सगळं आपल्याला मोठा गॅस करूनच रोस्ट करून घ्यायचं आपल्याला. हे चिकन छान असं एका बाजूने असं भाजलं गेलं, लालसर असं भाजलं जातं की मग आपण त्याला दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचंय. तर गॅस आपण मोठाच ठेवायचा, त्याच्यावरती झाकायचं वगैरे काही नाही. चला तर आता आपण हे चिकन ड्राय रोस्ट करायला ठेवलेलं आहे. तर बघा आता एका बाजूने हे चांगलं भाजलं गेलेलं आहे. बघा लाल अशी चट्टी त्याच्यावर उमटलेले असतात. लालसर होईपर्यंत आपल्याला छान त्याला असं भाजून घ्यायचं एका बाजूने आणि मग दुसऱ्या बाजूने आपल्याला तसंच भाजून घ्यायचंय. तर हे आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने असंच आपण छान असं लालसर होईपर्यंत त्याला रोस्ट करून घेऊया किंवा भाजून घेऊया. बघा हे छान असं भाजलं गेलेलं आहे. तर हे आता पलटी करून घ्यायचं आपल्याला. गॅस अजूनही मोठाच आहे, गॅस बारीक नाही करायचा कारण मोठ्या गॅसवरतीच आपल्याला छान असं याला भाजून किंवा रोस्ट करून घ्यायचं आपल्याला. तर बघू शकता दोन्ही बाजूने आपण ह्या जे चिकन होतं ते फ्राय करून घेतलेले आहे. बघा मोठ्या गॅसवरतीच आपण करून घेतलेले फ्राय. आणि एकीकडे आपण एक कोळसा आपण फुलायला ठेवलेला आहे दुसऱ्या शेगडीवरती. तो आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला दम द्यायचा आहे. त्या कोळसाचा धूर असतो त्याचा दम द्यायचा आहे, कारण हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये काय करतात हे तंदूर सारखं भाजलं जातं चिकनला. तर आपण हे घरी बनवतोय तर आपल्याला तो फ्लेवर येण्यासाठी आपण त्याला कोळशाचा दम देणार आहोत. तर मी कोळसा फुलायला ठेवलाय तिकडे.
आणि मसालाही आपण वाटून झालेला आहे ग्रेव्हीचा. तर आता आम्ही गॅस बंद केला तरी चालणार आहे, कारण दोन्ही बाजूने छान असं भाजलं गेलेलं आहे. एक छोटी वाटी घ्यायची आता, हे बघा, आणि अशी इथं ठेवायची. त्याच्यामध्ये घालायचा हा कोळसा. हे बघा, कोळसा मी फुलायला ठेवला होता इकडे, हे बघा. आणि त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं तेल. चला तर आपलं चिकन फ्राय झालेलं आहे, मसाला वाटून झालेला आहे. आता आपण बटर चिकन करायला सुरुवात करूया. तर ग्रेव्ही करायची, चिकन वगैरे सगळं शिजलेलं आहे आपलं. तर गॅसवरती मी ठेवलं एक भांडं, त्याच्यामध्ये आपण घालूया तेल. आणि बटर चिकन करतोय तर बटर घातलंच पाहिजे आपल्याला. हे बटर थोडं थोडं करून आपण बटर वापरलेलं आहे याच्यामध्ये. आता हे छान गरम होऊ द्यायचं आपल्याला. तर बघा तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, बटर आणि तेल. त्याच्यामध्ये घालूया थोडंसं तमालपत्र, एक चमचाभर आलं लसूण आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आपल्याला. एक चमचा आपण मॅरिनेट करण्यासाठी वापरलेलीच आहे. परतून घेऊया हे. आता सुके मसाले घेतलेत मी काही, तर ते बघूया आपण. हे बघा, मी हळद घेतली अर्धा चमचा, धने पावडर एक चमचाभर घेतली, चिकन मसाला किंवा गरम मसाला घ्यायचा आपल्याला. इथं दोन चमचे मी लाल तिखट घेतलेले, कुठलंही घ्या, काश्मीरी चिली पावडर असेल तरी चालेल, तर ते पण घ्यायचंय. हे पण घालूया आपण याच्यामध्ये. कोरडे मसाले सगळे घातलेले आहेत आपण. गॅस थोडा मिडियम करून घ्या, मसाले कोरडे आहेत आपले. आणि हा जो आपण वाटण करून घेतलाय काजू, कांदा, टोमॅटो वगैरे, तर ते पण आपण त्याच्यामध्ये घालूया आता मसाल्यामध्ये. पेस्ट खूप अगदी स्मूथ अशी करायची आपल्याला ही.
चला आता आपण हे छान असं फ्राय करून घेऊया. आता मसाला आता आपण सगळा असा भाजून घेऊया. तर आपला मसाला भाजतो तोपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब करा पटपट. तर ज्यांनी ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं. आता ग्रेव्हीला ग्रेव्हीला थोडंसं शिजू दे, मीठ घालायचं आपल्याला चवीनुसार. पहिले मीठ आपण घातलेलं आहे त्याच्यामध्ये, थोडंसं झाकून ठेवूया याला. ग्रेव्ही जर आपली शिजेल मग त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिकन ऍड करायचं. तर आपण आता चिकन ऍड करूया याच्यामध्ये, जे आपण चिकन फ्राय करून घेतलं होतं ते घालायचे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मलाई घालायची, फ्रेश क्रीम असेल तर फ्रेश क्रीम घालायचे. मस्त सुगंध सुटलाय ना असा, अगदी भारी <laughs> मस्तच. तो मसाला जो आहे तो पण घालूया आपण याच्यामध्ये. आपलं बटर चिकन छान शिजतंय. आता फक्त दोन चमचे मी घालणार याच्यामध्ये टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप जे असतं आपलं ते घालतोय आपण, कारण आपण टोमॅटो याच्यामध्ये जास्त वापरलेत ना, मग त्याचा जो आंबटपणा असतो तो बॅलन्स होण्यासाठी थोडासा टोमॅटो सॉस घालायचा त्याच्यामध्ये. हलवूया आणि चिकन तर आपलं आहे रेडी, मस्त झालंय बघा. आणि सुगंध तर असा सुटलाय मस्त अगदी. थोडीशी कोथिंबीर घालूया आपण याच्यावरती, एक दोन तीन मिनिटं फक्त शिजू देऊया आणखी. तर बघा आपलं बटर चिकन तयार आहे, मस्त शिजलेलं आहे आणि सुगंध तर असा भन्नाट सुटलाय ना मस्त अगदी. आपली बच्चे कंपनी तर खुश खुश होणार आहे. तर ही बघा मस्त. आणि याच्याबरोबर मी नान पण करणार आहे, किंवा बटर नान आपण जो म्हणतो किंवा आपण मैद्याच्या रोट्या म्हणतो त्या पण करणार आहे मी. पण दोन्ही रेसिपी एकदम आपल्या मस्त झाल्या एका व्हिडिओमध्ये, त्यामुळे फक्त मी तुम्हाला बटर चिकनची रेसिपी दाखवलेली आहे. गॅस मी बारीक करते आणि सर्व करूया आपण आता. मस्त बघा कशी ग्रेव्ही किती छान झाली त्याची, अशी स्मूथ ग्रेव्ही व्हावी लागते त्याची. ही बघा. चला तर आता बटर चिकन आपलं सर्व करायला घेऊया प्लेटमध्ये. हे बघा किती छान झालेलं आहे, मस्त अगदी मस्त अगदी झालेलं आहे.
किती छान झालेले मस्त अगदी बटर चिकन. ग्रेव्ही किती छान झाली त्याची, मस्त अगदी. तर बघा बटर चिकन तयार आहे आपलं. त्याच्यावरती घालूया थोडंसं बटर, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी मलाई घालायची आपल्याला किंवा फ्रेश क्रीम घालायचं असेल तर घालायचं, नसेल तर चालतंय. वा मस्त ना, अगदी अगदी रेस्टॉरंट स्टाईल झालेलं की नाही बघा, जसं हॉटेलमध्ये मिळतं तसं. हे बघा बटर चिकन आहे आपलं तयार, संडे स्पेशल बटर चिकन, मुलांची फरमाईश. तर बघा, तर ह्या पद्धतीने तुम्ही मुलांची फरमाईश नक्कीच पूर्ण करू शकता. तर नक्की बनवा ह्या संडेला बटर चिकन आणि तुम्ही मुलांना खुश करा. तर माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा.